नमस्कार मित्रांनो, रणवीर अलाहाबादिया हा विषय हिंदी आणि इंग्रजी वाहिन्यांनी खूप उचलून धरलेला आहे. या विषयावर व्हिडिओ करावा का नाही असं माझ्या मनात होतं, पण आज तो करतोय. याचं कारण हा रणवीर गायब आहे, त्याच्या घराला कुलूप आहे, तो फोन उचलत नाही आहे आणि आपले माजी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या मुलांनी अभिनव चंद्रचूड यांनी त्यांची केस घेतलेली आहे आणि त्यामुळे अनेकांना असं वाटायला लागलेलं आहे की हा सगळा एका पॅटर्नचा भाग आहे. म्हणजे खास करून महाराष्ट्रात आत्तापर्यंत जे अशा अनेक गोष्टी झाल्या की गुन्हा झाला गुन्हा झाला म्हणून माध्यमांनी धुरळा उडवला आणि नंतर आरोपीच फरार झाला किंवा तो सापडतच नाही आहे किंवा तो सापडूनही त्याला शिक्षा होत नाही आहे, कायदेशीर प्रक्रिया वेळ खाते पण नेमकं काय होतं हे कोणाला कळत नाही आहे. आणि मग त्यामुळे लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्याही की महाराष्ट्रात कधीही गुन्हेगारांना शिक्षा होणार नाही, इथे सगळ्या गोष्टी सेटलमेंटच्या असतात, राजकीय नेत्यांसोबत सेटलमेंट केली जाते, बॉलिवूड अभिनेत्यांसोबत सेटलमेंट केली जाते, म्हणजे अशा गोष्टी कधी त्याला जे दोषी आहेत त्यांना शिक्षा होऊच शकत नाही. म्हणून म्हटलं की या विषयावर व्हिडिओ करावा. एका प्रकारे हे रणवीर आला आला हा बादिया, म्हणजे त्याचं नावही उच्चारायला मला थोडंसं अवघड जातं आहे, पण हा जो विषय आहे तो एका प्रकारे आपल्या व्यवस्थेचं अपयश दाखवणार आहे. कारण हाच रणवीर आत्तापर्यंत सगळ्या इंटरनेटकरांचा, यूट्यूबकरांचा लाडका होता. अगदी भाजपाच्या सगळ्या इकोसिस्टीमच्या गळ्यातला तो ताईत होता. ध्रुव राठीला तो एक काउंटर होता की ध्रुव राठी जर भारताची बदनामी आंतरराष्ट्रीय स्तरावर करत असेल तर हा रणवीर भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा, भारतीय परराष्ट्र धोरण या सगळ्याची महती जगाला सांगणारा होता. मग हा रणवीर असा कसा निपजला? म्हणजे ज्या रणवीरनी अगदी देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी डॉक्टर जयशंकर यांनी त्यांना मुलाखत दिली आणि त्याच्यानंतर अनेक मोठ्या लोकांनी त्याला मुलाखती देण्याचा एक सपाटा लावला, तो रणवीर असा कसा निपजला? आईनी केलेल्या संस्कारामध्ये काय नेमकं कमी पडलं की जो थेट आपल्या आईवडिलांवरच अशा प्रकारचे घाणेरडे बिभत्स विनोद करू लागला?
आणि मग गोष्ट लक्षात आली की हा विषय फक्त रणवीर पुरता नाही आहे, ही विकृती आहे, ही वैयक्तिक विकृती नाही आहे, तर हा एक धंदा, विकृतीचाही एक धंदा झालेला आहे. कारण त्या शोमध्ये, इंडिया गॉट लेटंट या शोमध्ये तो जो काही बोलला, तो एकटा नव्हता, त्याच्याबरोबर ती अपूर्वा मखीजा होती, आणखीन एक समय रैना होता. आणि त्यांनी जे केलं हे कोणत्या तरी इंग्लिश स्टँडअप कॉमेडी शोमधनं उचलून आलेलं होतं आणि त्याचीच कॉपी करून मराठीही त्याच्यामध्ये काहीतरी कांदे पोहे, अश्लील कांदे पोहे, कल्पना नाही पण म्हणजे अशा प्रकारच्या कार्यक्रमातही ते वापरायचा प्रयत्न झाला होता. अतिशय निर्लज्ज कांदे पोहे. आणि त्यामुळे मग एकाचा दट्ट्या दाबला गेल्यावर सगळ्यांनी घाईघाईत आपले एपिसोड डिलीट करून टाकले. अटकेच्या भीतीने सगळेजण भूमिगत झाले. मुद्दा असा आहे की आज इन्फ्लुएन्सर म्हणून जी जमात आली आहे, कदाचित त्याच्यात सगळे आम्ही यूट्यूबर आहोत, त्यांच्याकडे एक इन्फ्लुएन्सर म्हणून कोणीतरी बघत असेल, म्हणजे असा काही उद्देश नसतो कोणाला इन्फ्लुएन्स करायचा, पण लोक इन्फ्लुएन्स होतात आणि मग त्या इन्फ्लुएन्सरचा बाजार एवढा वाढतो की मग आपण जे काही लोकांना करायला सांगू ते लोक फॉलो करतात, आपण जे काही मत व्यक्त करतो ते मत लोक उचलतात आणि या माध्यमातनं मग मोठ्या कंपन्या जाहिराती करतात, राजकीय नेते त्यांना बोलवतात की त्यांच्या माध्यमातनं आपलं मार्केटिंग होऊ शकेल. आणि मग हे सगळं करता करता आपण सगळेजण या आळवावरचं थेंब, म्हणजे बाहेरनं लांबनं जे मोत्यासारखे वाटतात पण प्रत्यक्षात ते पाण्याचे थेंब असतात आणि त्यांचं स्थानही तेवढंच असतं, हे आपण विसरून जातो. भारतात कोणती गोष्ट चालेल आणि कोणती चालणार नाही हे कधी कधी कोणाला कळत नाही आणि त्यामुळे ज्याला लोक डोक्यावर बसवतात त्याला तितक्याच वेगाने डोक्यावरनं फेकतातही. जो लोकप्रियतेच्या लाटेत एक एक पायरी चढत वरती जातो तो तितक्याच खाली घसरतोही. म्हणजे रणवीर अलाहाबादिया आता गायब आहे. मला असं वाटतं जोपर्यंत आपलं माननीय सर्वोच्च न्यायालय त्याला जामीन, अटकपूर्व जामीन देत नाही तोपर्यंत तो कोणालाही मिळणार नाही आणि मग अटकपूर्व जामीन मिळाल्यानंतर तो समोर येईल. जरी तो समोर आला असता तरी त्याची अवस्था केतकी चितळेप्रमाणे झाली असती. कधी महाराष्ट्र सरकारनी, मग आसाम सरकारनी, मग आणखीन सरकारनी त्याच्याविरुद्ध देशभरात तक्रारी झालेल्या आहेत. त्याला चौकशीला बोलवून मग त्याला अटक कर, मग या तुरुंगातून त्या तुरुंगात, त्या तुरुंगातून त्या तुरुंगात, मग सर्वोच्च न्यायालयाला दया येणार, मग सर्वोच्च न्यायालय अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी गळा काढणार आणि मग त्याला जामीन मिळणार. हे आत्तापर्यंत अनेकदा झालेलं आहे. याही बाबतीत कदाचित ते झालं असतं, पण या निमित्ताने लोकांच्या मनात ज्या शंका येतात त्याला उत्तर देण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ करत आहे. कारण अनेकदा असं होतं की कुठल्याही दुसऱ्या राजकीय विषयावर व्हिडिओ केला तरी मग कमेंट येतात की या रणवीरबद्दल बोला, का सरकार त्याला कशा प्रकारे मदत करतंय, याचं कारण त्यांनी जयशंकर यांची मुलाखत घेतली, तो भाजपाच्या बाजूने आहे म्हणून फडणवीस सरकार किंवा मग हिमंत बिस्वा शर्मा यांचं सरकार त्यांना काही करणार नाही. लोकांना अशी ही खात्री झाल्यासारखं लोक हल्ली कमेंट करतात. सांगायचा मुद्दा हा की एका प्रकारे इंटरनेट जगाला जोडतं आणि जगाला जोडल्यामुळे ते महासागरासारखं व्यापक असलं तरी महासागराचं पाणी खारट असतं आणि समुद्र जगभरातली घाण आपल्या पोटात घेतो. अर्थात लांबनं तो निळाशार दिसतो, पण त्याच्या पोटातही जगभरातल्या लोकांचा मैला त्यांनी आपल्या पोटात घेतलेला असतो आणि त्यामुळे हा मैला कधी ना कधी बाहेर येतो. तीच गोष्ट यांच्या बाबतीत झालेली आहे. आपण इन्फ्लुएन्सर्स आहोत म्हणून आपण काहीही विकू शकतो, हा आत्मविश्वास जेव्हा येतो तेव्हा मग कमर्शियल कन्सिडरेशनसाठी किंवा मग व्यावसायिक गोष्टीसाठी मोठ्या कंपन्यांची कंत्राटं करायची, राजकीय नेत्यांशी इंटरव्ह्यू घ्यायचे, पैसे घ्यायचे आणि याच्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धी द्यायची आणि त्या प्रसिद्धीची दाम दुप्पट दरात किंमत वसूल करायची. हे एकदा झालं की मग हे जे सगळे फॉर्मॅट्स आहेत आंतरराष्ट्रीय फॉर्मॅटमध्ये आणि या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे आपल्याला या सगळ्याची जी सवय लागलेली आहे, मास्टर शेफ आहे, बिग बॉस आहे, या सगळ्या गोष्टी कुठेतरी अमेरिकेत किंवा जर्मनीमध्ये किंवा ब्रिटनमध्ये किंवा इस्रायलमध्ये त्याची सुरुवात होते, मग तिकडे ते लोकप्रिय झालं, मग त्याचे वेगवेगळे अवतार इतर देशांमध्ये तयार होतात आणि ते अवतार मग भारतातही येतात. कारण आपली पिढी ही एक तरुण पिढी पुढची अंगलाळलेली आहे, पाश्चिमात्य संस्कृतीचा त्याच्यावर पगडा आहे किंवा जगभरात एखाद्या गोष्टीला एवढा प्रतिसाद मिळाला, अमुक एका गायकाच्या कॉन्सर्टला एवढे हजाराची तिकीटं काढून गेले की मग आपल्यालाही वाटतं की त्याला एवढ्या हजाराची तिकीटं काढून जाणं हे वर्थ आहे. आणि तिथेच कुठेतरी मग ती गल्लत होते, कारण पाश्चात्य संस्कृतीमध्ये अमेरिकेत आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही आपल्या आईवडिलांकडे, तुम्ही आपल्या भाऊ बहिणींकडे त्यांच्याबद्दलही अशा प्रकारचे ग्राम्य जोक, म्हणजे कोणीतरी म्हणेल की याच्यात रणवीरची चूक काय, म्हणजे आपल्याही भाषेमध्ये, हिंदी भाषेत, सगळ्या भाषेमध्ये ज्या काही शिव्या आहेत आणि आपले मोठमोठे राजकीय नेते तर अगदी पत्रकारांसमोर त्या शिव्यांचा यथेच्छ वापर करतात, या सगळ्या शिव्याही आई बहीण आई बहिणीवरनं आहेत. म्हणजे तिथे आईवरनं बहिणीवरनं अशा प्रकारची भाषा वापरलेली ती चालते, कारण ती शिवी आपल्या तोंडात बसलेली आहे. पण तीच गोष्ट रणवीर अलाहाबादिया बोलला तर त्याला का शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यात पुन्हा दुसरे लोक आहेत की त्याच्यात रणवीरला एक प्रकारची वागणूक का, आणि ती अपूर्वा मखीजा आहे तिने तर तिच्याहून घाणेरड्या गोष्टी बोललेल्या आहेत, पण ती स्त्री असल्यामुळे मग कायदा आपला स्त्रियांसाठी वेगळा, पुरुषांसाठी वेगळा. पुरुषांनी काही बोललं तर त्यांच्याविरुद्ध कायद्याचा बडगा उगारला जातो, पण एका महिलेने त्याच गोष्टी केल्या तर तिला सवलत दिली जाते.
मला असं वाटतं की अशा प्रकारची म्हणजे जो काही धुरळा उडलेला आहे तो आधी शांत होण्याची गरज आहे. कायदा या बाबतीत आंधळा आहे आणि कायद्याने या सगळ्यांना शिक्षा होणं अवघड आहे. तुम्ही शिक्षा दिल्याचा आभास निर्माण करू शकता, पोलीस पकडून तुरुंगात ठेवू शकता, जामीन नाकारला जाऊ शकतो, त्याच्यासाठी म्हणजे या सगळ्या गोष्टी केल्या जाऊ शकतात, पण महिना, दोन महिने, तीन महिने याच्या पलीकडे अशा लोकांना तुरुंगात ठेवता येणार नाही. जो खरा न्याय होण्याची गरज होती तो न्याय ऑलरेडी झालेला आहे. या सगळ्यांचे इंटरनेट सबस्क्रायबर मोठ्या प्रमाणावर कमी झालेले आहेत. आता पुढचा काही आठवडे, कदाचित महिने पोलिसांच्या भीतीने म्हणजे अटकपूर्व जामीन मिळेपर्यंत लपून राहावं लागेल, व्हिडिओ करता येणार नाही, कारण व्हिडिओ टाकला की लगेच पोलिसांना कळेल की आपण कुठे आहोत ते. म्हणजे ज्या व्यक्तींना दररोज लोकांच्यात राहायची सवय असते, प्रत्यक्ष किंवा व्हर्च्युअली म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून, त्यांना अशा प्रकारे गायब राहून ती त्यांची सगळ्यात मोठी शिक्षा आहे. त्याच्यामुळे होणारं आर्थिक नुकसान, कारण अशी घटना घडली की जे ब्रँड्स, जे प्रॉडक्ट्स, जे राजकीय नेते त्यांच्याशी जोडून जायला लाखो कोटी रुपये मोजत होते, ते सगळेजण आता त्यांच्यापासनं हात धुवून घेतील, ते त्यांच्यापासनं आता चार अंतर हात राखून वावरतील आणि त्याच्यामुळे होणारं नुकसान आहे. ज्या वेगाने हे सगळे लोक इन्फ्लुएन्सर झाले, सेलिब्रिटी झाले, त्याच्या दुप्पट वेगाने हे लोकांच्या विस्मृतीत जाईल, त्यांची जागा दुसरे कोणतरी घेतील, ते प्रसिद्ध होतील, मग ते काहीतरी वाह्यातगिरी करतील. पण याच्यातनं समाज म्हणून आपण हा विचार करण्याची गरज आहे की कधी कधी आपण ओव्हर रिॲक्टर होत नाही ना. म्हणजे जेव्हा रणवीर असेल, इतर असेल, जेव्हा भारतीय अध्यात्मावर विषय घेत होते त्याचंही त्यांना काही देणं घेणं नव्हतं, त्यांच्यासाठी तोही लाईक्स आणि पैसे मिळवण्याचा विषय होता. पण तेव्हा आपण आपला समज करून घेतला की यांना किती भारतीय संस्कृतीचं प्रेम आहे. म्हणजे ध्रुव राठी एका प्रकारे देशाचा शत्रू आहे आणि हे लोक एकदम भारतीय संस्कृतीची पालखी वाहणारे लोक आहेत. आणि त्याच लोकांना आपण एका व्हिडिओच्या द्वारे कशा प्रकारे याच्यावर कोणते संस्कारच झालेले नाही आहेत, म्हणजे स्वतःच्या आईवडिलांबद्दल जो असं काही बोलू शकतो, त्याच्यावर जोक मारू शकतो, अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. म्हणजे पुढच्या संपूर्ण पिढीला एक संदेश गेला पाहिजे की असं जर काही कराल तर कायद्याचे हात लांब आहेत आणि तुम्हाला शिक्षा करतील. म्हणजे या टोकापासून त्या टोकापर्यंत आपण एका क्षणार्धात जातो. तर या बाबतीत मला असं वाटतं एक देश म्हणून अधिक आपण प्रगल्भता दाखवण्याची गरज आहे. रणवीरने जे केलं त्याची शिक्षा त्याला इंटरनेटनी दिलेली आहे. कायद्याला जर दोषी वाटलं तर तो शिक्षा देईल, मला काही वाटत नाही की या बाबतीत कायदा काही शिक्षा देऊ शकेल. फार तर फार त्याला एक चेतावणी दिली जाईल किंवा मग काहीतरी समाजसेवा करायला सांगितली जाईल, याच्या पलीकडे त्याला काही होईल असं मला वाटत नाही.
पुढचे दोन चार दिवस म्हणजे कदाचित आठवडाभराने हा विषय विस्मृतीत जाईल आणि मग कोणाच्या लक्षातही राहणार नाही कोण रणवीर आहे ते. पण या निमित्ताने जी गोष्ट गेल्या आठवड्यात झाली ती भविष्यात किती वेळा रिपीट करायची आणि त्याच्यामुळे आपण आपली जी काहीतरी स्वतःच्या डोक्याला किती ताप करून घ्यायचा याचा देखील आपण सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.